फॅमिली, आपण आहे ना आपल्या व्हिडिओसाठी, आपण व्हिडिओ शूटिंग करण्यासाठी आहे ना हे मागवलेलं आहे, स्टँडी मागवलेला आहे, tripod. तो आपला आलेला आहे. तर आपण बघूया कशा पद्धतीने आलाय आपल्यासोबत आपल्याकडे. खोलून दाखवते मी तुम्हाला. हे बघा, असं बॉक्समध्ये पॅकिंग आहे, आतमध्ये बघूया कसं आहे ते. हाताने आहे ना दरवेळेला हातात मोबाईल पकडून शूटिंग करायला नाही जमत, व्हिडिओ करायला, म्हणजे हात पण दुखत येतो आणि प्रॉपर म्हणजे असं प्रॉपर आपल्याला शूट नाही करता येत. तर tripod ने बघूया आता आपण ट्राय करूया. हे बघा, अशा पद्धतीचं कायसं आहे. मी पण पहिल्यांदाच मागवलंय, त्याच्यामुळे मला काही एवढं माहिती नाही आहे त्याचं. हे बघा, ह्याच्यावरती दिलंय सगळं कसं करायचं काय करायचं ते.
दाखव मम्मा कसं आहे.
हे बघ, हे असं खोलायचं. हे बघा, हे असं खोलायचं आणि कसं काय करायचं, लांब कसं होतं असं करायचं.
आणि ठेवाच
हा रिमोट आहे, हा बघा, हा रिमोट आहे, बॅक कॅमेरा, हे कॅमेरा करण्यासाठी.
आणि आणि ठेवा,
पण ते मोठं कसं होतं?
मोठं नाही होते.
तर मंडळी, अशा प्रकारे आपला हा tripod आलेला आहे. ह्याला tripod बोलतात, स्टँडी बोलतात, सेल्फी स्टिक बोलतात, काय मला माहीत नाही. म्हणजे कन्फर्म नक्की काय बोलतात ते मला माहिती नाही, मी tripod बोलते त्याला. तर हे बघा, तर ह्याचं मला कळलंय आता कसं करायचं ते. हे आहे ना आपल्याला हे ओपन करायचं आहे असं. आणि हा जो रिमोट होता ना तो इथे लावलेला होता, इथे आपण लावून ठेवू शकतो असं. हे बघा, इथे असं लावून ठेवू शकतो आपण प्रेस करून. आणि त्याच्यावर बघा असं बसलं. आणि त्याच्यानंतर आपल्याला काढायचं असेल रिमोट तर असं प्रेस करून आपण बाहेर काढायचं. हे हा रिमोट आहे ना ब्लूटूथवरती आहे.
आणि
ब्लूटूथ कनेक्ट केलं ना की आपण म्हणजे ऑन ऑफ आपल्याला रिमोट काय ते व्हिडिओ करायचं आहे तर आपण करू शकतो.
आणि ह्याला मोठं पण करू शकतो.
आणि हे बघा, हे आहे ना 90 डिग्री 60 डिग्रीमध्ये फिरतं. आपल्याला जर शॉर्ट्स व्हिडिओ शूटिंग करायची असेल तर असा म्हणजे उभा मोबाईल ठेवायचा असेल तर असं करू शकतो, आडवा मोबाईल ठेवायचा असेल तर असं करू शकतो. हे बघा,
आणि मम्मा मोठं करून दाखव, मोठं.
उभा ठेवायचा असेल तर आपण असं ठेवू शकतो, आडवा ठेवायचा असेल तर असं ठेवू शकतो.
आता मोठं करून दाखव,
त्याच्यामध्ये असं बसवायचं मोबाईल.
मोठं करून दाखव मम्मा.
आणि आपल्याला हे जर समजा आपल्याला उभी करून शूटिंग करायचं असेल तर हे असं वरती करायचं.
हां,
बघा, हे एवढं लांब होतं असं,
एवढं लांब. आणि इकडे खोलू पण शकतो आणि त्याच्यावर पण ठेवू शकतो.
एवढं लांब होतं. आणि एकदम रिझनेबल प्राइसमध्ये भेटलेलं आहे आपल्याला. हे असं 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 आपल्याला शूट करायचं असेल तरी आपण करू शकतो. ह्याच्याने व्यवस्थित शूट करता येतं. हे असं परत बंद करून ठेवायचं आणि हा रिमोट आपण असा लावून ठेवायचा की झालं काम. छान मिळाला, मस्त मिळाला, मला खूप आवडलाय.
हां.
Hello guys, good morning, welcome to my new vlog. मंडळी हे बघा, आता पाऊस पडून गेलेला आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे, 2 दिवस पावसाने खूप सारा धुमाकूळ घातलेला आहे. इकडे आपल्या मिथिला मॅडमला सुद्धा 2 दिवस सुट्टी आहे आणि तेल लावून चांगली चंपी करून ठेवली आहे तिला. चंपी चंपी मॅडम झाली आहे मिथिला. आणि 2 दिवस पावसाने एवढा धुमाकूळ घातलाय ना मंडळी की काय विचारून सोय नाही. पूर्ण आपल्या मुंबई गावामध्ये, गावी तर एवढा पाऊस पडतोय, 4 पटीने गावी कोकणामध्ये पाऊस पडतोय. त्याच्यामुळे सगळे लोक हैराण झालेत. आणि आता तर मेन पाऊस आता नको पडायला पाहिजे होता, कारण लोकांना आता गावी खूप सारी कामं आहेत. म्हणजे आता गणपती येणार आहेत, मुंबईकरी जाणार आहेत गावाला, त्याच्यामुळे गावच्या लोकांना म्हणजे मुंबईहून जाणाऱ्या लोकांसाठी, येणाऱ्या लोकांचा पाहुणचार करण्यासाठी काय त्यांना सामान आणायला जायचं असेल किंवा गणपतीच्या तयारीसाठी सामान आणायला जायचं असेल तर त्यासाठी लोकं नाही जाऊ शकत आहेत. आणि काय चाललंय येडेगिरी, हा दात लावतेस रिमोटचा? <laughs> तर ह्या पावसामुळे लोकांना बाहेर सुद्धा पडता येत नाहीये. खूप म्हणजे तो थांबण्याचं नावच घेत नाही, आपल्या सगळ्यांना माहिती आहे. पण काय करणार, किती पाऊस असला तरी पण लोकांना ज्याची त्याची कामं आहेत, प्रत्येकाला ती करायला जावीच लागतात. कारण ते नाही पावसामुळे जर घरी बसून राहिलं तर मग आता वेळ बोटाच्या हातावर, हाताच्या बोटावर मोजता येण्या इतकीच दिवस आपल्याकडे राहिलेले आहेत. बरोबर बोलली का मी? हातावर मोजता येण्या इतकेच दिवस आपल्याकडे राहिले. हा बरोबर, हातावर मोजता येण्या इतकेच दिवस आपल्याकडे राहिलेले आहेत आता. तर आम्हाला सुद्धा आता गावी जायचं आहे, पण मी त्या पावसाला विनंती करते, आता जसा थांबलायस तसाच थांब बाबा, नाही तर ट्रेनमधून जाताना आणखीन आमची हालत खराब करून टाकशील. तर मंडळी, हा रिमोट आलाय. आपण आता हे जे सेल्फी स्टँड काय सेल्फी स्टिक घेतलेला आहे ना, त्याच्यासोबत हा एक छोटासा रिमोट आहे. म्हणजे छोटासा रिमोट आहे, त्याच्यावर एक बटन आहे, ते ब्लूटूथला म्हणजे हे कनेक्ट करावं लागतं आपल्या मोबाईलचं ब्लूटूथ आणि ह्याचं ब्लूटूथ कनेक्ट करायचं. म्हणजे आपल्याला व्हिडिओ चालू करायचा आहे, स्टार्ट करायचं किंवा स्टॉप करायचं आहे, तर असं जाऊन बटन दाबायला नको मोबाईलचं. ते इथूनच आपण हे असं दाबलं की ते बंद होतं किंवा चालू होतं. तर अशा रीतीने मंडळी आपली मॉर्निंग झालेली आहे. अंघोळ वगैरे मिथिलाची झालेली आहे, मस्त 2 दिवसाची सुट्टी खाऊन. सॉरी, पावसाने खूप हालत खराब करून टाकली. आणि या पावसाला एवढी थंडी आहे ना, म्हणजे असं वाटतं काय ब्लँकेट घेऊन फक्त बसून राहावं, झोपून राहावं. अजिबात लादीवर सुद्धा पाय ठेवायला होत नाही, एवढं गार झालंय सगळं, गारठून टाकलंय. आणि मिथिलाचे बाबा गावी गेलेत तर ते सांगतात की गावी तर याच्यापेक्षा जास्त पाऊस पडतोय, खूप जास्त थंडी वाजते तिकडे. तर आता तिकडे तर आमचे स्वेटर वगैरे पण नाही नेऊन ठेवलेले आहेत, म्हणजे उगीच न्यायला काही नाही, पण गर्दीमधून बॅगेमधून एकतर आपलं बाकीचं सगळं आता सण आहेत तर त्या साड्या वगैरे, ड्रेसेस वगैरे, बाकी सगळे कपडे असतात, तर त्याच्यामध्ये आणखी स्वेटरची गर्दी कुठे करायची.
स्वेटर. <laughs>
<laughs> आणि मग
मग स्वेटर घालूनच जायची ट्रेन मध्ये.
ट्रेनमध्ये घालणार स्वेटर तू? मग तुला स्वेटर घालूनच नेते.
तू?
मी नाही घालणार बाबा, मला लाज वाटते. तर मंडळी इकडे आहे ना मिथिला मॅडमसाठी भाकरी बनवतीये मी. तर भाकरी गरम गरम भाकरी मॅडमना खायची आहे. चपाती सकाळी भाजलेली आहे टिफिनला, पण ती चपाती तिला नको आहे. तर मग मला काय एवढी फारशी भाकरी येत नाही, मी पण तर आताच बघून बघूनच शिकली आहे. अशी टाकायची, मग त्याच्यावरती थोड्या वेळाने लावायचं पाणी. पाणी लावून झालं की थोड्या वेळाने तिला पलटायची. परत नेक्स्ट दुसरी भाकरी आपण बनवतोय. भाकरीचा गोळा असं मस्तपैकी तांदळाच्या पिठाचा गोळा करून घ्यायचा. थोडंसं तांदळाचं पीठ अशी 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 हातावर थापायची. मला पण अजून ना प्रॉपर भाकरी येत नाही. चपाती चांगली भाजते मी, पण मला भाकरी नाही जमत फारशी. तर आपली भाकरी रेडी झालेली आहे. मला एवढी काही खास भाकरी येत नाही, पण तरी पण छान आहे, त्यातल्या त्यात बरी आहे. मस्त गरम गरम भाकरी, गरम गरम भाकरी, थंडगार पाऊस, मस्त कॉम्बिनेशन आहे. खूप वेळानंतर मंडळी पाऊस गेलेला आहे, खूप वेळानंतर. आणि आता जरा थोडं हे केलं नाही त्याने, म्हणजे थोडीशी सनलाईट कुठेतरी दिसतीये, तर अशीच सनलाईट दिवसभर राहू दे. कपडे वगैरे सुकायचे, कपडे वगैरे सुकायचे खूप वांदे झालेत आमचे, आमचे म्हणजे सगळ्यांचेच झाले असतील. आणि मेन प्रॉब्लेम आपला असतो की फॅनवर कपडे सुकवायचे म्हटल्यावर खूप थंडी लागतीये, त्या पावसाला खूप गारठा आहे, त्याच्यामुळे आपण फॅनवरती सुद्धा कपडे ठेवू शकत नाही, फॅन सुद्धा लावत नाही आम्ही, तरी नाही लावत, म्हणजे रात्रीचा थोडा स्लो असतो, मच्छर चावते म्हणून. पण आता दिवसभर तर आम्ही अजिबात लावत नाही फॅन, कारण खूप थंडी वाजते. तर आता जेवणाचं वगैरे झालेलं आहे, जेवण वगैरे झालेलं आहे. आता हे थोडेफार कपडे जे 2 दिवस सुकत होते कपडे, त्या कपड्यांची आपल्याला घडी मारून घेते आता मी.
माझ्या मिथिलाचा ड्रेस, पीटीचा ड्रेस, कपडे घरून आता कसं आम्ही गावी पण जाणार आहे 2 दिवसाने, त्याच्यामुळे मग परत ते कपडे तसेच स्टँडवर राहतील, येईपर्यंत त्याच्यावरती धूळ पडणार.
हा.
मग त्याच्या आधीच कपड्यांची घडी वगैरे मारून व्यवस्थित कबटमध्ये ठेवून देते. बॅग पण आम्हाला भरायची आहे. तर बॅग भरायची म्हटल्यावर मला आधीच टेन्शन आहे, त्या बॅगेमध्ये काय भरायचं, बॅगेमध्ये
जायची तयारी पण करायची.
जायची तयारी आतापासूनच करून बसतेस.
<laughs>
तयारी बाबा मेकअप बिकअप करून आताच बस बाबा, कपडे वपडे घालून. एवढी एक्साइटमेंट लागली आहे ना मिथिलाला गावी जायला.
मम्मा, गणपती बाप्पा येणार तेव्हा.
हो, गणपती बाप्पा येणार आहे ना, मग गणपती बाप्पाच्या स्वागतासाठी तर जावंच लागतं.
हा. तर कपडे.
पटापट जेवा, एक भाकरी संपणार ना.
मम्मा, तो कुणाली येल्लो चॅलेंज करत होता, पण आता रात्र झाली, संपली.
हां, तो कुणाली आहे, तो येलो चॅलेंज काय करेल काय करेल. फेवरेट आहे ना हे तुझं?
हा.
तर गाईज हे मिथिलाचा आहे ना एकदम फेवरेट आहे, फेवरेट शो आहे हा. हा सौरभ जोशी आहे ना, the world famous YouTuber आहे, त्याच्यामुळे ती त्याचेच ब्लॉग दिवसभर बघत असते, है ना. सौरभ जोशीचे ब्लॉग, हा त्याच्यामध्ये एक छोटा कॅरेक्टर आहे कुणाली म्हणून, ते तिला बघायला खूप आवडतं, ते दिवसभर तिचं तेच चालू असतं.
आता येल्लो केक आणि मोठा पियुष
मोठा, हा त्याचा भाऊ मोठा पियुष.
आणि दुसरा वाला साहिल,
साहिल कोण आहे त्याचा भाऊ आहे, कोण आहे
तो हा कॉलेजला जातो तो.
तो भाऊ आहे? ते सगळे जाऊ दे, साहिल वाईल तू जेव, जेवण्यामध्ये नंबर लाव पहिला, मग सांग मला स्टोरी.
त्याच्या
भाजी घेतली भाकरीमध्ये की नुसती चूल देते मला? बघ काय भाजी घेतले, पोटॅटो घेतला फक्त, ते नानू पण खा.
खाकर.
तर गाईज आता मला पण भूक लागली आहे, दुपारचे 2 वाजलेत आणि आता मी पण जेवून घेते. भाकरी तर मला खूप खायला आवडते, भाकरी आणि भाजी भाकरीसोबत खूप छान लागते मला, आवडतेच मुळात भाकरी. आणि पण आहे ना भाकरी भाजायला थोडं मला एकदम परफेक्ट येत नाही, त्याच्यामुळे मग कंटाळा करते. मग मी ते चपातीच पटकन ती चपाती होते आणि मग चपातीच खायला बघते. पण भाकरी सगळ्याबरोबर, कशाबरोबर पण, नॉनव्हेज जेवणाबरोबर, व्हेज जेवणाबरोबर भाकरी खूप छान लागते. मंडळी आज दिवसभर आहे ना थोडं नेहमीपेक्षा पावसाचं प्रमाण खूप कमी आहे, म्हणजे बऱ्यापैकी तरी कमी होतं. आणि अशा प्रकारे मंडळी बघा 2 दिवस मुलांना शाळांना सुट्ट्या दिल्या होत्या, पाऊस खूप पडत होता त्याच्यामुळे. तर आता वाटत नाही उद्या सुट्टी असेल, उद्या तिसरा दिवस आहे, उद्या तिसऱ्या दिवशी सुट्टी असेल असं वाटत नाही. तर इथे मिथिलाचं मी वेळापत्रक आहे असेंबली लावून ठेवते तिची. इथे मी असेंबली तिची चिटकवून ठेवली आहे, लिहून ठेवली आहे आणि तिलाही कसं लावायचं ते शिकवून ठेवलं आहे. पण आता मला वेळ आहे तर मग मी तिची असेंबली लावून ठेवते. तर उद्या वेनसडे आहे, नाही वेनसडे नाही, उद्या थर्सडे आहे, गुरुवार. 2 पिरियड ॲक्टिव्हिटीचेच आहेत, इंग्लिश, म्युझिक, इंग्लिश नंतर म्युझिक, नंतर क्राफ्ट. क्राफ्टमध्ये तिचं काय येतं, त्यांना क्राफ्ट हा सब्जेक्ट आहे. त्या क्राफ्टमध्ये बघा त्यांना कसं छान छान काय काय वेगळं वेगळं बनवायला शिकवतात. पेपर दिलेत वेगळे क्राफ्टचे, हे असे पेपर दिले, त्याच्यामध्ये पेपर आहेत अलग अलग, हे अलग अलग रंगाचे पेपर आहेत त्याच्यामध्ये बघा. आणि नंतर त्यांना हे वेगवेगळं काय काय असं बनवायचं असतं. इथे बघा हे बनवलंय, काय बनवलंय, फॉक्स हेड, फॉक्स हेड बनवलंय तिने, छान बनवलंय. इथे जोकर्स हॉट काय कॅप असते ना आपली बर्थडे कॅप वगैरे, ते आहे I think. इथे काय बनवलंय, हे टेबल नॅपकिन फोल्ड, असं मुलांना आता शाळेमध्ये शिकवलं जातं. आपल्याला कसं, आम्हाला लहानपणी कार्यानुभव असायचा विषय, तोच असणार हा क्राफ्ट, कार्यानुभव. पण आम्हाला तर ते आपले न्यूजपेपरचे पेपर असतात ना, त्याच्याने आम्ही बनवायचो. मंडळी, मिथिलाचं हे असेंब्ली वगैरे लावून झालेलं आहे, आपल्या बाप्पाचं दिवाबत्ती वगैरे करून झालेली आहे. आणि घरातल्या घरातच आज दिवस, म्हणजे दोन्ही दिवस आम्ही घरीच काढले बसून, बाहेर कुठे जायलाच नाही मिळालं या पावसामुळे, काय बाहेर पडायला मिळालंच नाही. आणि काय एवढं फारसं असं बाहेर काम पण नव्हतं. तिला सोडायला जाते म्हणजे स्कूलला वगैरे सोडायला जावं लागतं म्हणून बाहेर पडायला लागतं. आणि तेव्हा जेव्हा स्कूलला वगैरे सोडायला जाते तेव्हाच काही घरामध्ये भाजी वगैरे काय आणायचं असेल तर तेव्हाच मी घेऊन येते. तर तुम्ही पण असंच करत असाल ना मंडळी, पावसामुळे कुणालाच बाहेर पडायला मिळत नसेल. म्हणजे जेंट्स वर्ग आहे, पुरुष वर्ग आहे, त्यांना तर आपल्या कामासाठी जावंच लागतं बाहेर, भले किती पाऊस असो नसो. आणि आपल्या लेडीज पण अशा आहेत ज्या बाहेर कामाला जातात, त्यांनासुद्धा जावंच लागतं. बॉसला असं सांगून जमत नाही की आज जास्त पाऊस पडतो, आज ट्रेन आमच्याकडे नाही बंद आहेत किंवा स्लो आहेत, काही कारणं चालत नाहीत ऑफिसेसमध्ये. आता माझं काम घरूनच आहे म्हणून मला काय वाटत नाही, घरच्या घरी माझं जमून जातं. पण बाहेर जाणाऱ्या ज्या लेडीज आहेत त्यांना खूप सारं स्ट्रगल करावं लागतं. घरातलं सकाळी उठून टिफिन वगैरे मुलांचं करून बाहेर जाणाऱ्या पण काही स्त्रिया असतात कामाला, तर बाहेर तिकडे काम करून येऊन घरी येऊन सुद्धा परत त्यांना कामावरती जॉईन व्हावं लागतं आपल्या घरच्या कामासाठी. तर हॅट्सऑफ आहे अशा स्त्रियांना, लेडीजला. तर असा होता मंडळी आजचा दिवसभराचा ऑल ओव्हर ब्लॉग. तोपर्यंत टाटा, बाय बाय.